तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपला सरावसंच 21 आणि यामध्ये तुम्ही प्रश्न बघू नका, कारण तो प्रश्न इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्सलेट झालेला आहे, त्याच्यामुळे तो थोडासा वेगळा दिसतोय. तर मी माझ्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष द्या, मी प्रश्न वाचतोय. खाली काही आकृत्या व त्यांच्याजवळ रेषा यल काढली आहे आणि ती रेषा सममित अक्ष होईल अशा प्रकारे दुसऱ्या बाजूला आकृती काढून सममित आकृत्या पूर्ण करायच्या आहेत. जर तुम्ही तुमच्या बुकमध्ये बघितलं तर तुम्हाला बारग्राफमध्ये काही डायग्राम्स दिलेले आहेत बघा, आणि त्या डायग्राम्स तुम्हाला काय करायचे आहेत, कंप्लीट करायचे आहेत त्याच्यासमोर डायग्राम्स काढून. जसं की आता याच्यामध्ये बघा, फर्स्ट डायग्राम तुमची ही दिलेली आहे, तर त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे ती डायग्राम काढू शकता. आणि दुसरी डायग्राम पण तुम्हाला इथे दिलेली आहे बघा, तर अशा प्रकारे तुम्ही ती डायग्राम काढू शकता. आणि तिसरी डायग्राम तुम्हाला इथे दिलेली आहे, तर अशा प्रकारे ती डायग्राम तुमची होईल. ओके, तर हा खूप छोटा सराव संच आहे, याच्यामध्ये फक्त डायग्राम्स तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे.